महेश शिंदे साहेब तुमच्या सर्वांचं एक तरुण लाडकं नेतृत्व सुहास साहेब, माझे जिवलग मित्र आणि नातेवाईक आदरणीय तानाजी पाटील तथा अध्यक्ष तडपदार खासदार आदरणीय साहेब व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी आज टेंबूच्या सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन झालं कोणतंही काम आपण मागायला जातो ते मंत्रालयात जातो मुख्यमंत्र्यांच्याकडे जातो मंत्री आणि त्या खात्याच्या मंत्र्याकडे जातो टेंबूचा सहावा टप्पा आम्ही मंत्रालयात मागितला नव्हता वर्षा बंगल्यावर मी मागितला नव्हता टेंबूचा सहावा टप्पा मी आणि अनिल भाऊनी मागितला होता ते गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एकनाथ शिंदे साहेबांना मागितलेला होता आज आमच्यावर जे टीका करताय गुवाहाटीला गेले गद्दार आहे त्यांना आज निक्षून मी या ठिकाणी सांगतो माझे गुरु असलेल्या भाऊंच्या या व्यासपीठावरून सांगतो तुम्ही सतत आम्हाला सातत्यानं आम्ही गुवाहाटीला गेल्यापासून तुम्ही गद्दार आम्हाला म्हणता गद्दारी तुम्ही केलेली आहे पहिल्या दिवशी आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर निवडून आलो मित्र पक्ष म्हणून आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी भाषण आमच्यासाठी केले त्यांची मतं आम्ही घेतली आणि निवडून आल्यानंतर मात्र आम्हाला किती हॉटेलमध्ये पळवलं साहेब तुम्ही हॉटेलची नावं सुद्धा देण्यात राहिली नाही या हॉटेलातनं बॅगा घ्या त्या हॉटेलात टाका त्या हॉटेलातनं दोन दुसरा उचला तिकडल्या हॉटेल झाला पोटाला सुद्धा नीट देत नव्हती अशी सगळी नेते मंडळी आहे साहेब तुम्ही बी त्यात होता त्यावेळी आम्ही बोमल साहेबांना सांगत होतो शंभूराजे देसाई मी अनिल भाऊ साहेब एक करू नका लय वाटोळ आमचं होतंय आमदार एवढ्या वेळ भाजप बरोबर आपण गेल्याला चांगलाही घोटाळा काहीतरी मोठा होतो साहेब तुम्ही कायतरी निर्णय घ्या त्यावेळी शिंदे साहेबांनी सोळा सतरा आम्ही आमदार होतो साहेबांनाही प्रसंग आठवत अस साहेबांनी एकच सांगितलं आपले नेते उद्धव साहेब मुख्यमंत्री होणार आहेत कुणी काही आता बोलायचं हे प्रेम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंबावर अंतकरणापासून करणारे आज हे मुख्यमंत्री आणि आम्हाला तुम्ही वेगवेगळ्या व्याख्या देता हिम्मत असेल तर उद्धव ठाकरेने त्याच्या आदित्य पोराच्या डोक्यावर दूध व्हायचं डोक्यावर हात ठेवायचा पण पन्नास खोक्या आम्हाला दिली म्हणून सांगायचं नसाल तरी पाटलाच्यावला शहाजी पाटील या माझ्या दिग्विजय पोराच्या डोक्या वाट ठेवतो आणि दिग्विजयची शपथ घेऊन मी सांगतो या मला पन्नास खोके मिळाली नाहीत म्हणून कशाला सगळ्या महाराष्ट्र आरड्यातून वर्ड सुटलेली आहे ती महाविकास आघाडी जी सुटली काय नाही तुम्हाला सांगतो सगळे नेता येत उद्धव साहेब आहे ती पवार साहेब आहे सगळी साहेबच आहे ती सगळी व्यापार माणूस करतो सोन्या चांदीचं सो दुकान टाकतो आहे कोण हार्डवेअरचं दुकान टाकतो आहे कोण किराणा मालाचं दुकान टाकतो आहे कोण मॉल टाकतो आहे एखादा कोण शाळेची पुस्तकं को वया ऐकणार दुकान टाकतो आहे पण या महाविकास आघाडीने आता भंगार गोळा करायला महाराष्ट्रात सुरू केलं आहे भंगारचा पडीक माल कुठं आहे तेवढा उचल इनकमिंग झालं इनकार कार इनकमिंग काय महाराष्ट्रातला तमाम मतदार इनकमी एकनाथ शिंदे एका नावाभोवती झालेला आहे आता कुणाच काय चालत नाही सगळ्यांनी ग बसा शांत राहा गुडग दुखून घ्यायचं ना हातात बावट सोळायचं संध्याकाळी सारखं असं करून असं करून जा फायदा होणार जनतेच्या हृदयावर ज्यांनी अडीच वर्षात रात्रंदिवस काम करून स्वतःचा आधी राज्य मिळवलं ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तळागाळातल्या प्रत्येक माणसाचा प्रश्न असंख्य उदाहरण आहेत जी आर वर जी आर जी आर वर जी आर आहेत भाषणात सांगताना काही सांगून काय नाही होत आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर लाडक्या बहिणीला रुपये महिन्याला मिळालं असतं का आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर शेतकऱ्याची वीज बिलं माफ झाली असती कायमची आम्ही गुवाहाटीला गेलो नसतो तर दोन दोनशे कोटी जळीताचं पैसे शेतकऱ्याला मिळालं असतं का आम्ही जर गेलो नसतो हो तर माझ्या मुलींना एम डी एम बी बी एस आय ए एस एस पी होणेपर्यंतच शिक्षण सगळं मोफत करायचा निर्णय झाला असता का निर्णय घ्यायला कमीत कमी माणूस भेटावं तर लागतो दोन वर्षात मुख्यमंत्र्याचा चेहरा फक्त दोन वेळा बघायला मिळाला आता मतदारसंघाला काय सांगायचं वेळ कमी आहे मला जास्त बोलायचं नाही मी एवढं सांगतो मित्रांनो शिंदेसाहेब तुम्ही मुख्यमंत्री आहात राज्याचे मालक तुम्ही आज आहात कशाला आता वाट बघायची काय मामलेदारला बोलवा इथं त्याला मोजा म्हणावून जाहीर करून टाका सुहास बाबराला आमदार मते भी घ्यायला डोको पेट्या बी डोको ती यंत्रणा डोक दिसायला लागले आता काय शिल्लक राहिले गा कशाला सुवास बाया गाभी सुहास की भावी तेवढं मला म्हणू डा मला तिथे सांगितलं हेलीपॅड वर सांगितलं बापू मला भावी म्हणायचं नाही तुम्ही साडेसात हजार ते आठ हजार भावे आमदार महाराष्ट्रात हिंडते निवडून येणार दोनशे अठ्ठ्याऐंशी आता राहिलेलं भावी कुठं नेमकं घालवायचं सांगता का मला आणि दहा बारा जण मुख्यमंत्री भावी मुख्यमंत्री दहा बारा पोस्टर आहेत अरे उद्याचं मुख्यमंत्री ठरलेला आहे सांगायला लागत नाही महाराष्ट्र जनतेने निर्णय घेतलेला आहे फक्त मताच्या जा पिठीपर्यंत जायचं आहे दिसला धसुण धनुष्यबाण का दाब बटन दिसला धनुष्यबाण दाब बटन टॉय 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 मशीन वाजणार आहे साहेब पुन्हा मुख्यमंत्री होणार आहे या ते मात्र कोणी शंका बाळगू नका जे जनतेच्या मनात बसलेलं नेतृत्व आहे ते नेतृत्व परमेश्वराला सुद्धा हटवता येत नसतं म्हणून अनेक भक्त परमेश्वरापेक्षा मोठे झालेले आज जनतेची सेवा साहेबांनी केली रात्र झुटून केली साहेब मी गेली तीन दिवस हे पत्र दिलेलं देण्यासाठी मुंबईला होतो मी ठाण्या घरीसुद्धा गेलो वेगवेगळी कारणं सांगत होती पण मला मी तुमच्या जवळच आहे म्हणून सांगितलं एकानं डोळ्याचं ऑपरेशन झालंय साहेब काय भेटत नाही सगळ्यात शरीरात जर नाजूक कुठला अवयव असेल तर डोळा आहे आणि अशा डोळ्याचं ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा बारा तास विश्रांती मुख्यमंत्री साहेबांनी घेतली नाही बारा तासातच पुन्हा कामाला लागले ला रात्र देऊन जनतेचे प्रश्न सोडवायला लागले ते मुख्यमंत्री तुम्हाला मला भाग्याने गुवाहाटीला जाण्याची पहिली गाडी होती कोणाची आम्ही साहेबांना सगळ्यांनी सांगितलं त्या संजय राऊताला मत आम्हाला आयुष्यपद हो द्यायची नव्हती साहेबांना अहो ह्याला कशाला मत दे सांगता ही नाही ते बडबडत ती नको याला मत दे साहेब साहेब म्हणले संजय राऊत महत्वाचा नाही शिवसेना स्वर्गे बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाचं नाव बदनाम होता कामा नये एवढी मतं असताना संजय राऊत पडला कसा तुमच्या सगळ्यावर नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवसैनिकाला डाग लागल गपचिप सगळ्यांनी मतदान कर मतदान केलं आणि आम्ही निघालो पहिली गाडी माझी गेली ठाण्यात आणि मी शंभूराजेची वाडं बघत बसलो साहेब मी बोललो नाही आज बोलतो राज राज्य गृहमंत्री होते आमची पोलीस एक माझ्या गाडीला सारखी त्या पुलाच्या अलीकडे एडा मारायला लागल्या मी लो आता गाहुलो आपण गा। तडाक्या त्याच्या नशीब माझं चांगलं अक्कलकोटचा फौजदार होता ती फौदार माझ्या पैसे आला आणि बापू गाडी लवकर हलवा म्हणला तुमच्यावर नजर ठेवायचं आम्हाला फोन आल्या तेव्हा मी म्हटलं चल चहा तर पिऊ लागा सकाळ जण पोटात काय खाल्लं नाही चहा बिस्किट चार मला मला शंभुराज्या गाडीची वाट बघायची होती चहा बिस्किट शंभूराजे आणि अनिल भाऊ भाव आले आल्या मला बाप माझा काय मला होत आहे तिघच गाडीत गेलो सुरतला पहिली गाडी आमची गेली तिथं धुरळा काढत आलो होती शिंदे साहेब मग शपथ घेतल्यावर आम्ही खाली बसलो हा लढा दिला होता तो शिंदे साहेबांसाठी आम्हाला दिला नव्हता आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आमचा विश्वास होता कि हे नेते जर झाले मुख्यमंत्री झाले तर महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार एका भावनेनं केलेला उठाव जगाला हादरवून टाकणारा आम्ही हा उठाव केलेला त्या उठावानंतर इंग्लंड देशात सुद्धा असा उठाव झाला तुम्हाला सगळ्याला माहित नाही जर आमचं बघून इंग्लंड देशाच्या खासदारांनी उठाव केला आणि पंतप्रधान काढून टाकला तर आम्ही काय वाट केले उठत्या सुटत्याची पन्नास खोकी पन्नास खोक्या आकडा बारका तरकांना आता जरा मोठा तर करा की पेटवा काहीतरी एकाच आकड्या बसला आहे ज्याने ज्याने असा आरोप केलाय त्याला भगवंत पांडुरंग शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही पांडुरंगच्या पायत्याच्या ठिकाणी माझं गाव आहे माझा शाप त्याला मग मोजा बाजार या पुढं आता दिल्ली दाढे महाराष्ट्रात दाढे आणि आमची बी दाडे आहे आजिबाद हाटत नाही आम्ही काय काळजी करू नका तुम्ही किती, किती बड़ वेळ आढवा या किती जणाला हे जायचं भाषण लांब जाणार आहे मलाही बडबडाई सवय आहे मी थांबतो या ठिकाणी कारण साहेबांचं हेलिकॉप्टर ढागामुळे जाणार नाही एवढंच सांगतो मित्रांनो कॉलेज जीवन माझं या गावात येईल माझ्यावर मला फक्त एक चापट मारली राम कोकाटे म्हणून माझ्या मित्रानंच मारली पंधरा दिवस कॉलेज बंद पडलो आणि व्यापारी पेठ तीन दिवस व्यापाऱ्यांनी बंद ते शहाजाला का मारलं ह्याचा निर्णय झाला पाहिजे एस पी पंधरा दिवस इथं राहिला होता त्याची मध्यस्थी केली साहेब भांनाची ते अनिल भाऊ बाबरांनी मध्यस्थी केली माझ्या राजकारणाची सुरुवात विट्यातून मी केलेली आणि माझे सद्गुरू राजकारणातले कोण होते ते अनिल भाऊ बाबर हे माझे गुरु होते माझ्या गुरुच्या आज फोटोला वंदन करण्याची वेळ माझ्या वेलाटक होते आज भाऊ आजार आगाव कारला भाऊ तुमच्यासाठी कार विट्यात डॉक्टरनी सांगितलं होतं तुम्ही पुण्या मुंबईला तातडीन दाखवा भाऊ आग्रह केला नाही काय होते मी पित्त झाला असं सांगलीला जाऊन ये पण काळानं घात घात शेवटचा स्वतःचा सो सोडेपर्यंत सुद्धा जडितेच्या प्रश्नाची प्रामाणिकपणा राहणार हे नेतृत्व सात वेळा निवडणुका लागल्या चार तीन वेळा पडले चार वेळा निवडून आले पण पडल्यानंतर सुद्धा तेवढ्या जोमानं कामाला लागणार अनिल भाऊ बाबर हे महाराष्ट्रात एक मी उदाहरण आहे मित्र आणि ह्या गुरुचाच मी सगळा सल्ला घेतला माझ्यावडं तर राज्यात कोण पडलंच नाही आमच्या गणपतराव देशमुखाचं साहेब सगळ्यात जादा निवडून आलेलं रेकॉर्ड आहे सांगोल्याचं सांगोल्याचं सगळ्यात पडायचं रेकॉर्ड बी आमचं सांगोल्याच आहे ते आम्ही काय दुसऱ्याला जाऊ दिलं नाही किती वेळा पडलो पुन्हा मैदान गणपती विरोधात उभाचा ये गारडीला सुहासी लहान होती भाऊच्या पायापुढे कसं करायचं आजा उभारा कसं घडत असतं घडायचं ही प्रेरणा दिली ती अनिल भाऊनी दिली म्हणून आमदार म्हणून या ठिकाणी शाजू भाऊ होतं उभारा सुहास बाबरांनी अतिशय कळकळीनं भाऊनी भाषा तुम्हाला हजोडून कळकळीची विनंती करू जे आले त्यांच्यासाठी बोलतो आणि जे आले नाही त्यांच्यासाठीही बोलतो की भाऊच्या गाळलेल्या चाळीस वर्षाच्या घामाचं एक मत देऊन स्वास बापराला तुम्ही हे भाऊचं केलेलं उपकार फेडा एवढं कळकळीची विनंती कर माझं भाषण संपवतो हॅलो रफिक बाई कुठं आहे तुम्ही का नेते कुठे गेलाय काय सांगितलं नाही काय नाही रिकुता रडाय लागली इथं तालुक्यातली माणसं सगळी काळजीत पडल्यात आम्ही सध्या गुवाहाटीत आहे काय झाडे काय डोंगार काय हाटेन समद काय ओके आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ओके आहेत आमदार सुहास बाबर अति ओके आहेत जय हिंद जय महाराष्ट्र या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांचं भाषण आहे तत्पूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आदंद्र देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला व्हिडिओ कॉलवरती एक मेसेज पाठवला आहे तो मेसेज आपण या ठिकाणी प्ले करतो कर्तबगार आणि कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब